चला चला, आपला वेळ, चला जरा जरा.
दमान चालायचं, हळूहळू जायचं, हळूहळू.
हळूहळू चला, हळूहळू.
भारतीय संविधानाचा. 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 भारतीय संविधानाचा.
धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला.
धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
तिसरी माझी.
ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला.
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला.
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 अनाथ आणि अबलांचे माये बाप होऊनी.
अनाथ आणि अबलांचे माये बाप होऊनी.
यशवंत बाळाला दत्तक घेतला.
यशवंत बाळाला दत्तक घेतला.
चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला.
चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला.
माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला.
माणुसकीचा झरा ग नित्य ग वाहिला.
माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला.
माणुसकीचा झरा ग नित्य ग वाहिला.
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
सत्यधर्म प्रकाशात तेजाने तळपली.
सत्यधर्म प्रकाशात तेजाने तळपली.
दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला.
स्मरण तुझे करुणी वसामी घेतिला.
स्मरण तुझे करुणी वसामी घेतला.
भगिनींना जागवीन संघटित करीन.
भगिनींना जागवीन संघटित करीन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन.
या ठिकाणी जो काय आज महिला जनजागृतीच्या कार्यक्रमाच्या या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून मलिग्रे गावच्या सरपंच शारदाताई गुरव, उपसरपंच काळू केंगारे, माजी सरपंच, माजी उपसरपंच शोभाताई जाधव, त्याचप्रमाणे माजी सरपंच या गावचे अशोक शिंदे, महिला राजसत्ताच्या तालुका अध्यक्ष मंगलताई कांबळे, त्यानंतर मुक्ती संघर्ष समितीचे राज्य कार्याध्यक्ष संग्रामभाऊ सावंत, त्याचप्रमाणे लक्ष्मीताई कांबळे आणि या ठिकाणी मलिग्रे मराठी शाळा महात्मा ज्योतिराव फुले मराठी शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्य, अध्यक्ष आणि माता बंधू भगिनी, 8 मार्चच्या निमित्तानं संपूर्ण जगभर महिलांचा एक त्यांच्या जनजागृती आणि जाणीव सन्मान करावा या दृष्टिकोनातून संपूर्ण जगभर महिला जागतिक दिनाचं औचित्य साधून सगळीकडे कार्यक्रम संपन्न होतात. तर त्याच पातळीवर आपल्या मलिग्रे गावात सुद्धा कार्यक्रम व्हावा या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रवाहातून नियोजन चालूच होतं. पण संग्राम भाऊंनी मलिग्रेमध्ये हा कार्यक्रम व्हावा आणि त्याचं नियोजन करावं अशी जबाबदारी आमच्या कार्यकर्त्यांच्यावर दिली होती. पण खरं तर आम्ही त्या मानानं कार्यक्रम जरा कमी पडलो. पण जे आहे त्या ॲडजस्टमेंट करून घेणे किंवा जोडून घेणे हे काळाची गरज होती. त्या पद्धतीने आज या मराठ्याच्या मध्ये हा कार्यक्रम आता संपन्न होत आहे. तुम्ही सर्वजण उपस्थित आहात, तुमचं सर्वांचं मी स्वागत करतोय. खरं तर सावित्रीबाई फुलेंची जी काही ओवी मंगलताईंनी म्हटली की गेली 30-35 वर्ष आम्ही चळवळीच्या निमित्तानं सातत्यानं सगळ्या समूहांच्या मध्ये सांगत असतोय, म्हणत असतोय. कारण सावित्रीबाई फुले यांनी किंवा महात्मा ज्योतिराव फुले यांनी जर शिक्षणाचा स्रोत सर्वसामान्य गोरगरीब माणसांच्यापर्यंत किंवा स्त्रियांच्यापर्यंत पोहोचवला नसता तर आजही परिस्थिती आपल्याला प्रचंड भयावह झाली असती. आज आता आपल्याला आपण 21व्या शतकात गेलोय असं म्हणतोय, महिलांना स्वातंत्र्य दिले असं म्हणतोय, पण महिलांचंच काय, संपूर्ण जगामध्ये आता स्वातंत्र्य हिरावून घेतात की काय अशी परिस्थिती पुन्हा तयार झालेली आहे. जाती व्यवस्थेची उतरण पुन्हा तयार व्हायला लागली, वर्ग व्यवस्थेची उतरण पुन्हा व्हायला लागली. आणि या संदर्भात सगळे जर आजचा जर प्रभाव बघितला, एका बाजूला आपण संविधान दिन साजरा करतोय, पण संविधानातली काही मूल्ये बाजूला तुटून जात आहेत. अशा पार्श्वभूमीवर आज महिला जागतिक दिन संपन्न करणे हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ह्या महिला एकूण संविधानाच्या दृष्टिकोनातून आज जे काय पंतप्रधानापासून किंवा वेगवेगळ्या पदांच्या पर्यंत महिला सगळ्या भरारी घेतलेल्या आहेत. तर त्याच पद्धतीने शिक्षणातल्या आमूलाग्र बदलांचा फायदा महिलांनी घेऊन त्याचा उपयोग आपल्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचवलेला आहे. अशा पद्धतीनं महिलांची गुणगौरव करणं किंवा त्यांना केवळ दैवतीकरण न करता महिलांचं कर्तृत्व स्वीकारणं ही आज गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनात हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी आजच्या या निमित्तानं सर्व महिलांना मी शुभेच्छा देतोय. दुसरं असं की बाहेर जे पोस्टर प्रदर्शन केलेलं आहे तर त्या पोस्टर प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या समाजाचा किंवा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा संविधानाची मूल्य आपल्याला वाचायला मिळतात, जी आता आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून ती सगळी मूल्य आपली तोडली जात आहेत, आपल्याला त्यातून प्रवृत्त केलं जात आहे. किंवा दुसरं असं की आपल्याला खरा इतिहास आपल्याला जाणीवपूर्वक झाकून ठेवला जात आहे किंवा तो इतिहास आपल्याला समजून घेणं हीच खरी तर चळवळ आणि हीच खरी तर महिला जागतिक दिनाच्या निमित्तानं गरज आहे. अशा या पार्श्वभूमीवर आज जे काही कार्यक्रम आयोजित केले यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो, शुभेच्छा आणि महिला जागतिक दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दिवस आहे. हा दिवस उजाडण्यासाठी अनेक महिलांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलेलं आहे, आयुष्य आपलं पणाला केलं. त्यातलं पहिलं जे हे की राष्ट्रमाता जिजाऊ, खऱ्या अर्थानं ज्या काळी धर्मानं बंदी केली होती, घोड्यावर बसणं, दानपट्टा चालवणं, म्हणजे स्त्रीला मूल्य नसताना त्यावेळी सिंदखेड राजामध्ये लखुजी जाधवांनी, जे जिजाऊ मातेचे वडील होते, त्यांनी त्यांना घोड्यावर बसवणं शिकवलं, दानपट्टा चालवणं शिकवलं, युद्ध कौशल्य शिकवणं, अशा या राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं सुरुवात आहे ती लखुजी जाधवांनी आपल्या लेकीला शिकवून, म्हणजे आपल्या राष्ट्रमाता जिजाऊंना शिकवून खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा या भारत देशाला दाखवून दिलं की धर्मापेक्षाही ज्ञान महत्वाचं आहे असं केलं. आणि त्यानंतर याच देशामध्ये दुसरी स्त्री जन्मली की आणि भारत देशाला खऱ्या अर्थानं जे आज काय ज्या महिला अनेक कलेक्टर झालेल्या आहेत, राष्ट्रपती झालेल्या आहेत, अनेक गोष्टीमध्ये ज्यांनी आपलं वर्चस्व गाजवलेलं आहे, त्याला कारणीभूत आहेत आधुनिक काळामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या दोन स्त्रियांमुळं खऱ्या अर्थानं या देशाला एक नवं स्वरूप मिळालं आणि नव्या स्वरूपामध्ये या देशाला एक नवा अजेंडा मिळाला. म्हणून जिजाऊंमुळं शिवबा मिळाले, शिवबांमुळं संभाजी मिळाले, संभाजी राजांना घडवणारे संत तुकोबा नामदेव मिळाले आणि या सगळ्यांना कवेत घालणारे क्रांतिबा ज्योतिराव फुले भेटले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भेटले. दुसरं एक उदाहरण खऱ्या अर्थानं द्यावं लागेल या कोल्हापूर जिल्ह्याचं आणि या महाराष्ट्राचं, की सतीला न जाता, सती न जाता दोन महिला या भारतामध्ये आणि जगभरामध्ये ज्या दोन महिला आहेत त्यातल्या एक आहेत राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, ज्या सतीला न जात्या घोड्यावर बसल्या आणि अनेक राज्य पाराकंद सुरतपर्यंत त्यांनी राज्य जिंकला, अशा राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर. आणि आपल्याच या कोल्हापूर संस्थानाच्या ताराराणी, ज्यांनी खऱ्या अर्थानं सतीला न जाता या राज्यकारभार पाहिला, अशा या सगळ्या यांना बाबासाहेबांना साथ देणाऱ्या रमाई असतील, अशा असंख्य स्त्रियांच्या पातळीवर हा देश घडलेला आहे. म्हणून संविधानामध्ये सुद्धा त्यांचं योगदान आहे. म्हणजे संत परंपरेचं इतकं योगदान आहे, आमच्या संत बसवण्णांचं सुद्धा इतकं योगदान आहे. म्हणजे बसवण्णांचा जो अनुभव मंटप आहे, म्हणजे ती लोकशाही प्रक्रिया आहे. जशी रयतेच्या राज्याची एक हिंदवी स्वराज्य होतं, त्याचं पडसाद या संविधानामध्ये पडलेलं आहे, त्याचे पोस्टर बाहेर लावलेले आहेत. आमची तुम्हाला विनंती आहे, म्हणजे सगळ्या महिलांना विनंती आहे, या मुलांनी वाचलेलं आहे, तुम्ही जाता जाता हे पोस्टर आणि शिवरायांचं प्रदर्शन लावलेलं आहे ते पाहावं. आज दुःखद घटना घडलेली आहे, आमच्या पुढं पेच होता, काय करावं, आम्ही रॅली काढणार होतो झांज पथक म्हणजे लेझिम पथकाचं, मात्र ते कॅन्सल करून आज आपण या पद्धतीने केले. आज मला बोलण्यासाठी मुख्याध्यापक मॅडम, सरपंच मॅडम आणि तुम्ही सगळ्यांनी संधी दिली. आपण असा एक कार्यक्रम घेऊया. म्हणजे मला म्हणायचं आहे की हळदी कुंकू जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्वाचं आहे की या संविधानातली मूल्य, आणि ते संविधानातली मूल्य इतकी महत्वाची आहे की ती आपण अंगीकारूया आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊया. याबद्दल मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि थांबतो.
सन्मानार्थ जनजागर अभियान कार्यक्रम. या कार्यक्रमाचे संयोजक आपले संग्राम भाऊ आणि संजय घाटगे या दोघांच्या संयोजनातून हा आजच्या कार्यक्रमाचे नियोजन झाले. महिला दिन म्हणजे महिला दिनाचं महत्त्व पहिलं आपल्या महिलांना कळायला पाहिजे. आपण एखादा कार्यक्रम घ्यायचा, महिला दिन साजरा करायचा म्हटलं तर गावातल्या महिलांचा पहिला प्रश्न असतो की हळदी कुंकू आहे का, काय वाण देणार? तर ते हळदी कुंकवाच्या प्लेटपेक्षा, वाणापेक्षा ज्ञान हे महत्त्वाचं असतं. आणि महिला सक्षम झाल्या पाहिजे. महिलांनी म्हणजे राजकारणामध्ये असेल, समाजामध्ये असेल, ज्या त्या क्षेत्रामध्ये पुढे जाऊन नाविन्यपूर्ण काहीतरी काम केलं पाहिजे. यासाठी हा जागतिक महिला दिन आहे. आणि आतापर्यंत म्हणजे वीर महिलांचं ज्या काही उदाहरणं दिले आपल्या संग्राम भाऊंनी, त्या घराबाहेर पडल्या, त्यांनी आपलं घर संसार सांभाळून काहीतरी वेगळं करून दाखवलं, म्हणून त्या अजरामर झाल्या. आज जिजाबाई जर उंबऱ्याच्या आतच राहिल्या असत्या तर आपण हिंदवी स्वराज्य कधीच बघितलं नसतं. आता नवीन एक पिक्चर पण आलाय बघा, छावा पिक्चर. खरोखर मुलांनी आणि आपल्या सर्व आईवडिलांनी म्हणजे मुलांना छावा पिक्चर जरूर दाखवावा, कारण धर्मासाठी संभाजीराजांनी आपल्या शरीरातला रक्ताचा एक एक थेंब जमिनीवर सांडला तरी त्यांनी आपलं धर्मांतर केलं नाही. आणि त्यांच्या शरीराची म्हणजे चामडी सोलली, डोळे काढले, खूप वेदना म्हणजे त्यांना यातना दिल्या, तरी पण त्यांनी धर्मांतर केलं नाही. तसं आपल्यासुद्धा आपण धर्मासाठी जगणं, स्त्रियांनी सुद्धा आपल्या म्हणजे स्त्रीत्वासाठी जगणं हे पहिलं महत्त्वाचं असतं. घर, संसार, मुलं सगळ्यांनाच असतात. सावित्रीबाई जर उमऱ्याच्या आत झाल्या असत्या, आज म्हणजे मॅडम मुख्याध्यापक झाल्या नसत्या किंवा मी सरपंच झाले नसते. शिक्षणाचा पाया जो आहे तो सावित्रीबाईंनी रचला. आणि म्हणजे लोकांचे दगडगोटे शेण मारत होते, शेणाचे गोळे फेकून मारत होते सावित्रीबाईंच्या अंगावर, तरी त्यांनी ते सर्व दुःख झेललं. त्यांचं मूल पण त्या म्हणजे धावपळीमध्ये निघून गेलं. सगळं दुःख त्यांनी आपल्या हृदयात साठवलं. आणि स्त्री शिक्षणाचा पाया जो आहे ते मुलींची शाळा त्यांनी पुण्यामध्ये सुरुवात केली.
ती शाळा सुरू करत असताना सुद्धा त्यांना असंख्य म्हणजे असे खूप त्रास त्यांनी सोसला आणि स्त्री शिक्षणाचा जो पाया रचला तिथूनच स्त्रियांना शिक्षणाची सुरुवात झाली. आणि आज आपण पदाधिकारी महिला आहेत, काही प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ज्या पुढे आहेत त्या सावित्रीबाईंच्यामुळं. आणि अशा सावित्रीबाईंना वंदन करून ज्या आजच्या कार्यक्रमाचे संयोजक त्यांनी मला बोलण्याची संधी दिली, अध्यक्षस्थान पण दिलं. पण सर्व महिलांना माझी विनंती असेल की आपलं संसार घर सगळं सांभाळून जेवढा जमेल तेवढा वेळ तुम्ही समाजकार्याला द्या. आणि हळदी कुंकू इथंच मर्यादित न राहता जिथं कुठं व्याख्यान असेल, ज्ञानाच्या चार गोष्टी मिळत असतील तिथं तुम्ही आत्मसात कराव्या. आणि सामाजिक कार्यामध्ये, राजकारणामध्ये, गावचं राजकारण जरी असेल तर तुम्हाला कधी संधी मिळाली तर त्या संधीचा सुद्धा लाभ घ्यावा, अशी सर्व महिलांना मी विनंती करते. माझे दोन शब्द.
या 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 अभंग म्हणणार नाही, नाही, बसून म्हणा, बसून म्हणा.
म्हणा म्हणा
या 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 या
म्हणा
या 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 असू दे, या या
नाही, बसून म्हणा, बसून
बरं बसून म्हणा.
म्हणा हो.
की ज्या सावित्रीबाईंच्या फुलेंच्यामुळं आपण शिकून इथपर्यंत आलो, त्या सावित्रीबाई फुलेंचं पती पत्नींचं नाव सावित्रीबाई श्री महात्मा ज्योतिबा फुले या नावानं आपले शाळा इथं तौलानं उभी आहे. म्हणजे तुम्ही बाकी ठिकाणी कुठं बघितलं असेल की एखाद्या शाळेला देवाचं नाव असते. आमच्या महागोंड केंद्रात एक शाळा आहे, श्री कल्लेश्वर विद्या मंदिर वडकशिवाले, पण तुमच्या शाळेला नाव दिलंय ते थोर महात्मा ज्योतिबा फुले यांचं, श्री महात्मा ज्योतिबा फुले विद्या मंदिर मलिग्रे. आणि या शाळेमध्ये आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. माझ्याकडून राहून गेल्या तुम्हा सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. सर्वांना मनपूर्वक जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मुलांनी आपल्या आमच्या दुर्वा बागिनकर असू दे किंवा दुर्वा बुगडे सुकन्या यांनी आपल्या भाषणातून किंवा संग्राम सरांनी मॅडमनी आपल्या भाषणातून सांगितलंय आपलं आपलं मनोगत. असं आता एकही क्षेत्र नाही की ज्यात महिला काम करत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. आपला संसार सांभाळत, मुलं बाळ सांभाळत, आपली आपली जी नोकरी असेल किंवा आपलं जे समाजकार्य असेल, हे ज्या महिला करत आहेत त्या तर थोर आहेतच, पण जी महिला भगिनी कुठेही सेवेला नाही किंवा नोकरीच नाही, ती महिला भगिनी आपलं घर सांभाळते, आपल्या मुलांच्यावर संस्कार करते, हेही काही कमी नाही. म्हणजे तुम्ही सगळ्याच महिला ह्या धन्यच आहात. आता सगळे पुरुष सुद्धा आपल्या कुटुंबासाठी काम करतात, आपण जसं एक आई आहे, एक मुलगी आहे, एक पत्नी आहे, एक मैत्रीण आहे म्हणून आपल्याविषयी जो उल्लेख केला जातो, तसं पुरुष सुद्धा कुणी ना कुणी आहेत, वडील आहेत, मित्र आहेत, कुणाच तरी भाऊ आहेत, ते सुद्धा कुणाच तरी पती आहेत. पण आपण किती भाग्यवान आहोत बघा की आपल्या महिलांसाठी एक जागतिक दिन म्हणून 8 मार्च हा दिवस राखीव ठेवलेला आहे. यासाठी आपण सगळ्यांनी या दिवशीच नाही तर रोजच आपल्यासाठी हा जागतिक महिला दिन असला पाहिजे. आजच्याच दिवशी फक्त महिलांचं कौतुक न होता तर दररोज महिलांच्या कार्याचा सन्मान झाला पाहिजे, महिलांना मान सन्मान मिळाला पाहिजे. आणि आपण काय करायचं आहे, आपल्याला तो मिळणारच आहे. आपल्या कर्तृत्वानं आपण मोठं व्हायचंच आहे. मुलींनी शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही भरारी घ्यायची आहे, पण त्याचबरोबर सध्या काळाची गरज आहे की स्वतःचं आपण संरक्षण सुद्धा केलं पाहिजे. जी महिला नोकरीनिमित्त कामानिमित्त बाहेर पडते तिला स्वतःच्या संरक्षणाची जास्त गरज असते, कारण आपला भाग परिसर सोडून ती बाहेर गेलेली असते. म्हणून तुम्हा माता भगिनींना सुद्धा माझी विनंती आहे की आपल्या तुम्ही सुद्धा सक्षम राहा आणि आपल्या मुली सुद्धा सक्षम होतील कशा यासाठी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करा, त्यांच्यावर तसे संस्कार करा. एखादं कराटेसारखं ट्रेनिंग कुठं उपलब्ध झालंच तर ते मुलींना द्या, कारण भविष्यात ही काळाची गरज आहे की स्वतःचं रक्षण स्वतः करणं. आणि आज दुसरी एक गोष्ट, जी घरकाम करणारी महिला आहे, म्हणजे आपलं घर सांभाळणी गृहिणी किंवा गृहिणीचं काम करता करता नोकरी किंवा या मॅडमांसारखं समाजकार्य करणाऱ्या ज्या महिला आहेत यांची सुद्धा तारेवरची कसरत होते. सगळं कुटुंबासाठी आपण करतो. तुम्ही सुद्धा महिला भगिनी घरातल्या प्रत्येकासाठी करताय. घरातली जनावरांची काळजी घेणं, घरातल्या लहान थोरांची काळजी घेणं, आपल्या मुलांचा सांभाळ करणं, हे सगळं आपण करतोय. पण आपल्या तब्येतीकडे आपण म्हणावंसं लक्ष देत नाही. म्हणून तुम्ही आपल्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष द्यायचं, आपल्या आरोग्याची काळजी इतरांच्या आरोग्याच्या काळजीबरोबर आपली सुद्धा घ्यायची. आणि हे जीवन माणसाला पुन्हा पुन्हा मिळत नाही. माणसाचा हा जन्म 84 लक्ष योनीतून आपल्याला मिळालेला आहे, असं आपण तुम्ही कीर्तनातून ऐकला असाल. म्हणजे मनुष्य देह मिळणं सुद्धा फार दुर्लभ आहे आणि आपल्याला हा जन्म मिळाला आहे. या जीवनात सार्थक होण्यासाठी प्रत्येक क्षण आपण आनंदाने जगला पाहिजे. आणि भाषणं आता बऱ्याच जणांनी केली, थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जगणं किती सुंदर आहे ह्या आशयाचं एक छोटंसं गीत.
विजय असो. विजय असो. विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय.